संत एकनाथ महाराजांचं आपलं चित्र जरी डोळ्यासमोर उभं राहिलं तरी आपल्या डोळ्यासमोर चित्र येतं ते पंढरीच्या पांडुरंगाचं. एवढी अफाट भक्ती की अखंड या विश्वाच्या मालकानं पंढरीच्या पांडुरंगानं संत एकनाथ महाराजांच्या घरी जाऊन पाणी भरलं होतं बघा. एवढी संतांची अफाट भक्ती. संत ज्ञानेश्वर माऊलींनी संजीवनी समाधी घेतली. अहो, समाधी घेतल्यानंतर 250 वर्षानंतर संत एकनाथ महाराजांनी जाऊन भेट घेतली होती. प्रत्यक्ष समाधीमध्ये 3 दिवस राहिले आणि ज्ञानेश्वरीची दुरुस्ती केली होती माऊलींच्याकडून, माऊलींची आज्ञा घेऊन. एवढी अफाट भक्ती संत एकनाथ महाराजांची. शेवटचे संत असं म्हणलं तरी काय हरकत नाही. त्या संत एकनाथ महाराजांना प्रत्यक्षात गुरु दत्तात्रयांची भेट झाली होती, दर्शन दिलं होतं. आणि तो प्रसंग आज व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की कशी झाली भेट गुरु दत्तात्रयांची आणि संत एकनाथांची. मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा, कारण देवापर्यंत जर पोचायचं असेल आपल्याला तर पहिलं संतांच्यापर्यंत पोचावं लागतं आणि संतांच्या विचारांचा पूल करून आपल्याला देवापर्यंत जाता येतं. त्यासाठी व्हिडिओ पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. Ramkrishna Hari मंडळी. तर एकदा संत एकनाथ महाराज आपल्या गुरूंची भेट म्हणजे संत जनार्दन स्वामी यांच्याकडे गेले होते. संत जनार्दन स्वामी यांच्याकडे गेल्यानंतर लांबून पाहिलं संत एकनाथांनी की संत जनार्दन स्वामी म्हणजे आपले गुरु आणि त्यांच्या शेजारी एक फकीर बसलेला होता, कपडे मळलेली होते, दोघं बसले होते. आणि त्या फकीरानं सांगितलं प्रत्यक्षात जनार्दन स्वामींना की या कुत्रीचं दूध काढ. अहो, कुत्रीचं दूध काढलं आणि त्या कुत्रीच्या दुधामध्ये शिळ्या भाकरी चुरल्या, एक दोन शिळ्या भाकरी चुरल्या. तो फकीर त्या ठिकाणी खाऊ लागला. त्या फकीरांनी संत जनार्दन स्वामीला हाक दिली की तू बी खा म्हणून. आणि दोघेही अगदी आनंदात त्या कुत्रीच्या दुधातला काला दोघेही खात होते, फकीर आणि संत जनार्दन स्वामी. ते इतक्या आनंदाने खात होते की जणू हे अमृत आहे आणि अमृता समान ते अगदी आनंदाने बोटं चाटून खात होते. हे सगळं दृश्य संत एकनाथ महाराजांनी पाहिलं आणि त्यांना आश्चर्य वाटलं की आपले गुरु आणि कोण कुठला हा फकीर आणि त्याच्याबरोबर कुत्रीच्या दुधात शिळ्या भाकरी चुरून खात्यात अगदी आनंदानं. परंतु त्या ठिकाणी गुरु येत आपले म्हणून संत एकनाथ काहीही बोलले नाही. त्या ठिकाणी दोघे अगदी खात होते आणि संत एकनाथ हे दृश्य लांबून पाहत होते. दोघांचं एक खाऊन झालं आणि त्या ठिकाणी गुरूंनी म्हणजेच संत जनार्दन स्वामींनी संत एकनाथांना हाक दिली. एकनाथ आ इकडे, आवाज दिला. संत एकनाथ जोरात गेले चालत आणि त्यावेळी पाहिलं की गुरु जनार्दन स्वामी आणि तो फकीर दोघांनी त्या सोन्याच्या भांड्यामध्ये गुळणा केला बघा, खाऊन हात धुतले आणि ते पाणी फेकण्याची आज्ञा संत जनार्दन स्वामींनी संत एकनाथांना दिली. आता गुरु येत बोलणार तरी काय? गुरुंनी सांगितलं की समोर एक कुंड आहे, त्या कुंडात जाऊन हे भांड धुवून आण, परत पाणी फेकून. अगदी गुपचूप संत एकनाथांनी ते सोन्याचं भांड घेतलं बघा, गुळणा केलेलं पाणी होतं. पाहत पाहत त्या कुंडाकडे चालले होते. मनामध्ये विचार होता की आपले गुरु संत जनार्दन स्वामी आणि या फकीराबरोबर अगदी आवडीने खात होते हा प्रसाद, मग याच्यामध्ये काहीतरी रहस्य असलं पाहिजे हा विचार संत एकनाथांच्या मनामध्ये आला. आणि पटकन त्यांनी विचार करा, ते उष्ट पाणी गुळणा केलेलं संत एकनाथांनी अगदी प्रसादाप्रमाणे ते पाणी ग्रहण केलं. आणि पाणी ग्रहण केल्यानंतर एक चमत्कार घडला की त्या ठिकाणी संत एकनाथांना क्षणाचाही विलंब न होता समाधी लागली हो, लगेच समाधी लागली. आणि हे दृश्य लांबून पाहिलं त्यांचे गुरु जनार्दन स्वामींनी त्या फकीरांनी पाहिलं. दोघेही धावत त्या ठिकाणी आले आणि त्या फकीरांनी संत एकनाथांच्या डोक्यावरती हात ठेवायला सांगितलं की समाधी मोडून टाक लगेच याची. आणि त्या ठिकाणी गुरु जनार्दन स्वामींनी संत एकनाथांच्या डोक्यावरती हात ठेवला आणि ती समाधी त्या ठिकाणी मोडली. अहो विचार करा, तो फकीर म्हणजे दुसरा तिसरा कोण नाही तर प्रत्यक्ष दत्तात्रय महाराज होते. आणि ज्या कुत्रीचं दूध काढलं ती कुत्री म्हणजे साक्षात कामधेनू गाय होती हो. आणि त्या ठिकाणी प्रत्यक्षात भगवंतानं गुरु दत्तात्रयांनी संत एकनाथांना दर्शन दिलं. गुरु जनार्दन स्वामींनी दत्तात्रय महाराजांना विचारलं की अहो, समाधी तर कित्येक लोकांची लागत नाही, कित्येक दिवस कठोर तपचार्या करावी लागते त्यावेळेला समाधी लागते, आणि माझ्या एकनाथाला ही समाधी एवढी पटकन लागली आणि तुम्ही मोडायला का बरं सांगितली? त्याच वेळी गुरु दत्तात्रयांनी सांगितलं की समाधी लागणं हेच चांगलं, समाधीची जर गोडी लागली तर तो समाधीत राहील, आणि समाधीत जर राहिलं तर या समाजाचं परिवर्तन कसं घडणार? या समाजाचा उद्धार जर करायचा असेल तर एकनाथाच्या हातून अनेक ग्रंथ लिहिले जाणार आहेत. या ग्रंथाची निर्मिती कशी होणार हा एकनाथ जर समाधीस्थ राहिला तर? या समाजाच्या परिवर्तनासाठी, या समाजाच्या उद्धारासाठी आणि आध्यात्मिक ज्ञान प्रत्येक भक्तापर्यंत पोहोचण्यासाठी, देवाच्या वरचा असणारा विश्वास निर्माण होण्यासाठी या एकनाथाची गरज आहे, म्हणून मी समाधी मोडायला लावली. हे प्रत्यक्ष सांगितलं कुणी? भगवान दत्तात्रेयांनी. आणि याच ठिकाणी भगवान दत्तात्रेयांची आणि संत एकनाथांची भेट झाली आपल्या गुरुच्या समोर. म्हणून विचार करा, संत एकनाथ महाराजांची भक्ती केवढी मोठी होती. आणि याच भक्तीच्या जोरावरती 250 वर्षानंतर संत ज्ञानेश्वर माऊलींच्या आळंदीला त्या ठिकाणी गेले. संजीवनी समाधीमध्ये आज जाऊन 3 दिवस संत ज्ञानेश्वर माऊलींच्या समोर या ज्ञानेश्वरीची दुरुस्ती केली ते संत एकनाथ महाराज. फार मोठी ताकद भक्तीची. 3 दिवस आत होते, विचार करा. आणि मगच ज्ञानेश्वरी दुरुस्त केली. कंठास मुळी लागली होती. संत ज्ञानेश्वर माऊलींनी स्वप्नात येऊन संत एकनाथ महाराजांना सांगितलं होतं 250 वर्षानंतर. एवढी मोठी भक्तीची ताकद. तर मित्रांनो, आजही पाहतो आपण की पैठणमध्ये संत एकनाथ महाराजांचा हा जो पालखी सोहळा आहे तो पंढरपूरच्या दिशेने निघतो. ज्यावेळेला प्रस्थान होतं ना पालखीचं पैठणमधून, आजही त्या ठिकाणी पाऊस पडला जातो. 4 थेंब का होईना नक्की पडणार. शेकडो वर्षाची परंपरा आहे. विचार करा संत एकनाथ महाराजांच्या भक्तीची ताकद. संत एकनाथ महाराज पंढरपूरला चाललेत हे वरुण राजालाही आनंद त्या ठिकाणी वाटतो. असा प्रसंग आजही घडतो. आत्ता ही वारी निघणारे ते आपण नक्की पहा. म्हणून मित्रांनो लक्षात ठेवा, भगवंताची भक्ती जर मनापासून आपण केली तर भगवंत आपल्याला दर्शन देतात, जीवनामधल्या अडचणी दूर होतात. जर देवापर्यंत पोचायचं असेल तर आपल्याला संतांच्यापर्यंत पोचावं लागतं आणि संतांच्या विचाराचा पूल घेऊन आपण देवापर्यंत पोचू शकतो. त्यासाठी विश्वास ठेवा आणि भगवंताची भक्ती करा. सुंदर अशी माहिती जर आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि आम्हाला जय जय राम कृष्ण हरी अशी कमेंट जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.